नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, मी रामी रमा, साहेबांची रामू आणि तुमची ramai. खरं तर मायापेक्षा तुम्ही माया साहेबांनाच जास्त ओळखता ओळखता ना? माझं साहेब म्हणजे महान पंडित, बुद्धांचा विचारवंत, जागतिक विद्वानांचा शिरोमणी, ज्वालामुखीतून बाहेर पडलेला तप्त लावा तसदी साजरा खोलखोल हृदयाचा, बुद्धशील होणारा हा महान उपासक, दिनदुबळ्यांचा कैवारी, जास्तिकत्वर सुटून पडणारा सेनापती, मनुस्मृतीचा दहन करणारा क्रांतिकारक, नायकाचा महानायक, प्रज्ञावंत, निष्ठावंत, धगधगत्या विचारांचा महामेवक, सागरावानी ज्ञान ना आभाळाचा उंचीचा, सागरावानी ज्ञान ना आभाळाचा उंचीचा, असा स्वातंत्र्यपणे चमकणारा महाप्रज्ञ सूर्य म्हणजे माझं साहेब होय. अव चंद्र सूर्यानं माझं साहेब पाहिलं आणि त्यांचं बघा. अशा स्वातंत्र्य प्रज्ञ सूर्याची मी ramai, अर्थात सूर्याची सावली. माझ्या आयुष्याला फार मोठी कहाणी आहे. माझा जन्म दाबोलीजवळ असलेल्या वनन गावात झाला. गावच्या खालच्या बाजूला मारवाडा, दलितांची पाच पन्नास घरं. माया बापाचं नाव भिकूजी धोत्रे तर आईचं नाव रखमाबाई. माया थोरल्या बहिणीचं लगीन झालं, धाकटी बहीण गौरा आणि धाकटा भाऊ शंकर. म्हणजे आत्याच्या कुटुंबात मीच मोठी होती. माझे बा बंदरावर माशीच्या टोपल्या व्हायचं काम करायचं, ओझे उचलायचं काम करायचं, आई घरकाम करायची. आमच्या घरात अठरा आयुष्य म्हटलं तर दारिद्र्यच. कधी म्हणून असं दोन वेळचं जेवण कोणालाच पोटभर मिळायचं नाही. पण आम्हा लेकरांना खायला मिळावं म्हणून माझी आईबा एक वेळ उपाशी राहायची, उपाशी पोटी काम करायची. उपाशी पोटी काम केल्यामुळं माझ्या बाच्या कधीतरी छातीत दुखायचं, पण बानं त्याच्या छातीत दुखणं आईला कधी सांगितलंच नाही. सदा ना त्याचं दुखणं अंगावर काढत राहिला. त्याला जर खोकल्याची उबळ लागली तर पाच पाच मिनिट तुम्ही म्हणता ना खोकल्याची उबळ थांबत नसायची, असा माझ्या बाला खोकला लागायचा. बघता बघता माझ्या बाच्या जागी माझी आईच आजारी पडली, लई आजारी पडली. चिंता तिला स्वस्थ बसू देईना, ती बी उपाशी पोटी काम करायची. त्या तसा घोर जीवाला लावून घेतलेला. बघता बघता माझ्या बाच्या जागी माझी आईच आजारी पडली, लई आजारी. महिना बाया त्या बाया रोज तिला सांभाळायच्या आणि येताना आमच्यासाठी खायला सुद्धा घेऊन यायचं. घरामध्ये लई माणसं जमली होती. मला गौरा शंकरला काही पण कळना आणि आतमध्ये पण कोणी सोडना. माझ्या बाच्या डोळ्यात पाणीच होतं आणि इकडून तिकडून नुसतं पडतच होतं. काडीच न काढल्यावर आणि आम्ही तिथं भिदरून उभं होतो. आतमध्ये कोणी सोडना आणि इतक्यात इतक्यात माझ्या आईनं हंबरडा फोडला. माझ्या लेकरांना माझ्या जवळ द्या र. आईनं आम्हा तिघांना जवळ घेतलं. गौरा शंकरचा हात माझ्या हातात दिला. काही तर खुलवत होती, काही तर बोलत होती, काही तर खुलवत होती, काही तर बोलत होती. बोलता बोलता तिला लई जोरात ठसका लागला. तिनं मैनाबाईला पाणी मागितलं. मैनाबाईनं तिला पाणी दिलं. पाणी पिता आलं नाही आईला. पाणी पिता पिता आईनं रक्ताची उलटी करून गपकन डोळं मिटलं कायमचं. पाणी पाणी करता करता आमची आई आम्हाला सोडून गेली कायमची. आम्ही आम्ही मेलेल्या आईच्या छाताडावर रडावं की मेल आम्ही बापाच्या गळा फोडून राहावा की मेलेल्या आईच्या छातडावर, काही सुधरणा. लोक आम्हा लेकरांकडे पाहूनच रडायची. शेजारच्या आयाबया लय बोलायच्या, नवरा लंडनला बॅरिस्टर होतो हिचा, काय करायचं असलं शिक्षणाचं, हिच्या गळ्यात तुटकं मणी नाही आणि अंगात घालायला फाटकं लुगडं नाही. बराच वेळा रडू यायचं, मेल्याहून मेल्यासारखं वाटायचं. पण एकदा साहेबांचं शब्द आठवायचं. नंतर माझं साहेब लंडनवरून बॅरिस्टर होऊन भारतात परत आलं. साहेबांचं लय लांब लांब पर्यंत नाव पोचलं होतं. चांगलं वकील, नावाजलेलं वकील. आणि एकदा एकदा तुम्हाला आश्चर्य वाटेल, सावराज सावराज आमच्या चावडीत साहेबांना शोधत आलं. खालूनच दांगा उभा केला आणि जोराने हाक मारली, अवा आंबेडकर साहेब. साहेब म्हणाल, काय आज्ञा महाराज? आज्ञा बिज्ञा काय नाही, तुम्हा कडकडून त्या टावडीकडून असं एकमेकांना त्यांनी म्हणत प्रेमाने मिठी मारली. रस्त्यावरील शेजारी माणसं हे दृश्य टकामका पाहत होती. एवढ्या मोठ्या संस्थानाचा ललित शिवरायांचा वंश माझ्या साहेबांना प्रेमाने मिठी मारताना मी स्फूर्ती हरपूनच गेली होती. नंतर सावराज बीटी साहेबांना म्हणाल, अव आंबेडकर साहेब, मला आता या समाजाची काय काळजी नाही. या समाजाची उद्याची धोरणा तुम्हाला तुमच्या लेखणीच्या टोकावर सांभाळायची आहे. मला माझ्या साहेबांसंग लय बोलायचं होतं, लय बोलायचं होतं. त्यांच्या संग बोलायला माझा जीव तुटत होता, पण मी काही करू शकत नव्हती. माझी ताकद संपली होती. मला समोरचं काहीच दिसत नव्हतं. माझ्या डोळ्यात अंधारी आली होती. पण मला माझ्या साहेबांचे शब्द आमरत होता आणि ते मला ऐकायला येत होतं, रामू रामू, ब्या वादळात साथ दिलीस ग तू, ब्या वादळात साथ दिलीस. मला आता शेवटच्या गरम पाण्याची गरज नव्हती व नव्हती मला शेवटच्या गरम पाण्याची गरज. माझ्या साहेबांच्या डोळ्यातल्या पाण्याने मी आनंदाने नाचत होती, आनंदाने. सिंहांसारखा गरजणारा मर्दांसारखा मर्द, सिंहांसारखा गरजणारा मर्दांसारखा मर्द, बुद्ध उपासक, करोडोंचा महासागर, योगायोगाच्या भेगा बुजवणारा आणि योगायोगालाही फाटकी लात मारणारा मी माझ्या सूर्याला रडताना पाहत होती. मी मी बॅरिस्टर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांना माझ्या सूर्याला रडताना पाहत होती. मला वाटलं थोडा हात पुढे करून त्यांचं डोळं पुसावं, पण मी हात सुद्धा पुढं केला, पण तो पिकल्या पानावानी खाली पडला व पिकल्या पानावानी. आणि मनातील शेवटची हाक, साहेब साहेब माझा साहेब.